ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे. दैनिक सामनामधून देवेंद्र फडणवीसांच्या सरकारवरती जोरदार टीका केली गेली आहे. फडणवीस सरकारमधील पाच मंत्र्यांवरती आरोप करण्यात आले आहेत. रम रमी रमणी हनी ट्रॅप महामंडळ असा उल्लेख फडणवीसांवरती निशाणा साधत केलेला आहे. अठरा आमदार, चार खासदार हे हनी ट्रॅपमुळेच भाजपमध्ये सहभागी झाले असाही आरोप दैनिक सामनातून केला गेलाय. पाच मंत्र्यांवरील आरोपांचा उल्लेख करत निशाणा साधलाय. तर दिल्ली, कोल्हापूर, पुणे, नागपूर, नाशिकच्या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत असाही आरोप केला गेलाय. दैनिक सामनामधून फडणवीस सरकारवरती जोरदार टीका करण्यात आली आहे. फडणवीस सरकारमधील पाच मंत्र्यांवरती आरोप करण्यात आले आहेत. रम रमी रमणी हनी ट्रॅप महामंडळ असा उल्लेख फडणवीसांचा निशाणा साधताना करण्यात आलेला आहे. अठरा आमदार, चार खासदार हे हनी ट्रॅपमुळेच भाजपमध्ये सहभागी झाले असाही आरोप सामनामधून करण्यात आलाय. तर काय म्हटलेलं आहे सामनात आपण पाहतोय. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात रंगेल आणि रगेल लोक आलेले आहेत. एक मंत्री भर विधानसभेत रमीचा डाव टाकतोय, दुसरा मंत्री पैशांच्या बॅगांचं प्रदर्शन करत सिगारेट फुंकतोय, तिसरा मंत्री आपल्या प्रेयसीचा खून पचवून फडणवीसांच्या बाजूला बसलाय, चौथा मंत्री नाशिकच्या हनी ट्रॅपच्या सापळ्यामधून सुटण्याची धडपड करतोय. विशाल पाटील या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. विशाल,
तृप्ती, कालच खासदार संजय राऊत यांनी हनी ट्रॅपच्या बाबतीत एक दावा केला होता. ते म्हणजे हनी ट्रॅपच्या बाबतीत भेटी आणि बैठका ह्या मरीन ड्राईव्हच्या पुलाखाली झाल्या अशा पद्धतीचा त्यांनी एक दावा केला होता आणि काल इशारा दिला होता की उद्याचा सामन्याचा अग्रलेख वाचा. आता सामन्याचा अग्रलेख आपण जर पाहायला गेला तर यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टींचे दावे जे आहेत हे केलेले आहेत. प्रामुख्यानं त्यांचा बोलण्याचा हेतू किंवा ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं सरकार पडलं, हे सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपचाच वापर करण्यात आला अशा पद्धतीचा एक दावा जो आहे तो या अग्रलेखातनं केला जातोय. दुसरीकडे ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस हे वेषांतर करून बाहेर पडायचे या बाबतीत सुद्धा त्यांनी एक मोठा दावा केलाय. ते म्हणजे ते वेषांतर करून बाहेर पडताना त्यांच्या खिशामध्ये दोन तीन पेनड्राईव्ह असायचे आणि ते पेनड्राईव्ह मरीन ड्राईव्हच्या एका पुलाखाली एकनाथ शिंदे हे सुद्धा वेषांतर करून त्या ठिकाणी यायचे आणि त्या पेनड्राईव्हची देवाणघेवाण व्हायची, त्याच्यावरती चर्चा व्हायची. ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे शिवसेना सोडून पळून गेले त्यावेळेला त्यांच्याकडे फक्त नऊ ते दहा आमदार सोबत होते. मात्र या सीडी आणि पेनड्राईव्हचा वापर करून अनेकांना याच्या बाबतीत फोडलं गेलं आणि मग ते सुरतला गेले अशा पद्धतीचा दावा सुद्धा संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. प्रामुख्यानं जर आपण पाहायला गेलं तर हनी ट्रॅपच्या प्रकरणात त्यांचा एक प्रकारे रोख जो आहे हा खास करून गिरीश महाजन यांच्याकडे ते सातत्यानं आरोप करतायत. गिरीश महाजनांच्या बाबतीत त्यांनी याआधीही फोटो ट्विट केले होते. मात्र आता जर आपण पाहायला गेलं तर या हनी ट्रॅपच्या मंडळाचा अध्यक्षच गिरीश महाजन आहेत अशा पद्धतीचा एक उल्लेख त्यांनी ह्या अग्रलेखामध्ये केलेला आहे. खास करून अनेक तरुण खासदार, आमदार हे याच्यामध्ये सगळे सहभागी आहेत आणि या, या, यामुळेच हे सगळेजण सोडून गेले असाही उल्लेख त्यांनी या अग्रलेखामध्ये केलेला आहे. आपण आपल्याला माहिती आहे काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपांच्या बाबतीत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की संजय राऊत जर इतक्या पद्धतीनं दावे करतायत तर त्यांनी पुरावे समोर आणावे, पुराव्यांवरती त्यांनी बोलावं अशा पद्धतीचं आव्हान त्या संजय राऊतांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. तर दुसरीकडे आजच्या या अग्रलेखामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठीच हनी ट्रॅप या सगळ्याचा वापर केला गेला आणि त्या बाबतीत काही खुलासे, दावे जे आहेत हे त्या अग्रलेखात करण्यात आलेले आहेत. दुसरीकडे ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून शिंदेचे मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत याचाही उल्लेख त्यांनी यामध्ये केलेला आहे. मग संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, संजय राठोड यांचं प्रकरण असेल, या प्रकरणाचा सुद्धा थेट उल्लेख एक मंत्री खून करून फडणवीसांच्या बाजूला बसलाय असा उल्लेख या सगळ्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं सामनाच्या अग्रलेखामध्ये संजय राऊतांनी हे सगळे दावे केलेले आहेत या बाबतीत सरकारकडनं आता काय उत्तर दिलं जातं हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे आणि संजय राऊत याच्या बाबतीत काही नवीन आज खुलासा करतात का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित निश्चित हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
तृप्ती.
धन्यवाद विशाल संपूर्ण माहिती करता.